6:15 झाली आहेत. आता ऐका ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशातील सर्वात मोठे आणि दूरशिक्षण श्रेणी मानांकनात एक नंबर ठरलेले इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ यांचा 38वा दीक्षांत समारंभ मार्चमध्ये साजरा करायचा आयोजण्यात आलाय. या दीक्षांत समारंभासाठी विविध विद्याशाखेतील देशातील एकूण 3,13,770 स्नातक पात्र ठरले आहे. यापैकी इग्नू नागपूर केंद्राचे विविध विद्याशाखेतील पदव्युत्तर पदवीसाठी 698, पदवीसाठी 299, पदविकेसाठी 230 आणि सर्टिफिकेटसाठी 117 असे एकूण 1344 स्नातक पात्र आहे. Vidarbha Urban Banks Cooperative Association Limited Nagpur यांच्या वतीनं शेगाव इथं विदर्भातील नागरी सहकारी बँकेच्या संचालनाकरता 2 दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. विदर्भातील सर्वच बँकांचे प्रश्न आणि समस्या सोडवण्यासंदर्भात सर्व नागरी सहकारी बँकांना एकत्र आणण्याकरता आणि कामात एकरूपता आणण्याच्या उद्देशानं ही कार्यशाळा घेण्यात आली. थोर समाजसुधारक दयानंद सरस्वती यांची आज जयंती आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी त्यांना आदरांजली वाहिली असून स्वामी दयानंद सरस्वती यांनी लोकांना सामाजिक कृतींबाबत जागरूक करत स्वराज्य, स्वधर्म आणि स्वदेशी भावना लोकांमध्ये जागवली असं ते म्हणाले. लोकप्रिय समाजमाध्यम असलेल्या इन्स्टाग्रामवर आता किशोरवयीन मुलांच्या सुरक्षेसाठी अधिक पर्याय उपलब्ध करून देण्यात येणार आहे, अशी घोषणा मेटा या कंपनीनं केली आहे. अनावश्यक मेसेजेस रोखणं, गोपनीयता राखण्यासाठी अधिक पर्याय, पालकांना अकाउंटवर देखरेख करण्याची सुविधा यांचा यात समावेश असेल. 16 वर्ष वयापेक्षा कमी असलेल्या युजर्सचा वावर अधिक सुरक्षित करण्याकडे मेटाचं प्राधान्य असेल. अशा युजर्सच्या अकाउंटवर पालकांना नियंत्रण ठेवता येईल, तसंच ॲपच्या वापराचा वेळही पालकांना निश्चित करता येणार आहे. Indian Institute of Information Technology नागपूरनं artificial intelligence आणि मशीन लर्निंगमध्ये AICTE QIP PG certificate programme जुलै 2024 ते डिसेंबर 2024 या कालावधीत यशस्वीपणे आयोजित केला. हा कार्यक्रम AICTEच्या उभरत्या तंत्रज्ञानातील प्राध्यापक विकासाला चालना देण्यासाठी सुरू केलेल्या प्रमुख उपक्रमांचा एक भाग आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आपण 8:42 ऐकू शकाल. नमस्कार.